नमस्कार, तुम्हा सर्वांचे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
आज आम्ही aappe बनवणार.
आज आम्ही रवा aappe बनवणार आहोत. तर चला तर मग तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय साहित्य घेतले ते. एकदम छान असे रवे aappe मी तुम्हाला दाखवणार आहे. चल प्रियदर्शी दाखव आता तू. चलो, वाटी रवा घेतलेला आहे मी, एक कांदा, टोमॅटो आणि दोन हिरव्या मिरच्या मी बारीक दळून घेतलेला आहे मिक्सरमध्ये. फोडणीसाठी आपल्याला काय लागणार आहे तर लसण लागणार आहे. मी चार पाकळ्या घेतल्या लसणाच्या, तर बारीक कुटून घेतल्या आहे. कढीपत्ता घेतला आहे. त्यानंतर मसाल्यामध्ये आपल्याला मोहरी लागणार आहे, हळद लागणार आहे, सोडा अर्ध्यालाही कमी, अर्धा चम्मचलाही कमी असा सोडा घ्यायचा आहे आपल्याला, चवीपुरतं मीठ, गरम मसाला आणि फोडणीला तेल. तर चला तर मग आपण सुरुवात करूया. चला तर मग बाउल घेतला आहे मी, त्यात रवा टाकते. रवा टाकल्यानंतर आता प्रियदर्शी पाणी टाकणार आहे. आपल्याला रवा मिक्स करण्यासाठी पाणी लागणार आहे, त्यामुळे पाणी घ्यायचं आहे. ओके, पाणी रवा कसं काय, रवा ना पूर्ण पाणी शोषून घेतं, त्यामुळे आपल्याला पाण्याची आवश्यकता लागणार आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक ग्लास मी पाणी यूज केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. असं व्यवस्थित मिक्स केलं आहे. त्यानंतर आपण हे जे कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरचीची पेस्ट आहे ना, ते यात टाकून द्यायची आहे. हे पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. अशी व्यवस्थित मिक्स करून घेतली की त्यात आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. ठीक आहे, फोडणीसाठी मी एक तयार करते.
असं बोल, असं.
फोडणीसाठी मी पातेलं ठेवलं आहे छोटं. आता त्यात मी तेल टाकणार आहे. दोन तीन पळ्या आपल्याला तेल लागणार आहे. हे बघा, तेल गरम झालेलं आहे. त्यात आता फोडणीला मोहरी टाकते आहे मी. मोहरी टाकली आहे फोडणीला, तिला छान तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर त्यात मी हे लसण पेस्ट टाकते, जे कुटून घेतलं आहे मी ते, आणि त्यात कढीपत्ता टाकते. व्यवस्थित मिक्स करून घेते. ही जी फोडणी आहे, हे बघा, लसण जास्त लाल होऊ द्यायचं नाही आहे. आपण हा काढून घेऊया आणि या बॅटरमध्ये टाकून घेऊया. अशा पद्धतीने टाकायचं आहे.
परत हे पातेलं असंच इथे ठेवायचं आहे. त्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे. बघू शकता एवढं पाणी टाकायचं आहे आपल्याला. हे थोडंसं गरम होऊ द्या. हे तोपर्यंत मिक्स करते. अशा पद्धतीने केले तर रवा aappe खूप छान लागतात. तर हे बघा पाणी गरम होत आहे. ओके, हे बघा पाणी गरम असतानाच हा सोडा टाकायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने हे होतं, बघू शकता तुम्ही. लगेच असं मिक्स हलवून घ्यायचं आणि या मिश्रणामध्ये परत टाकून द्यायचं. याने आपले जे रवा aappe आहे ना ते छानपैकी फुगतात. अशा पद्धतीने हे बघा किती छान दिसत आहे. यामध्ये आता आपण हा जो गरम मसाला घेतला आहे तो टाकूया. त्यानंतर हळद टाकून घेऊया. हळद आपल्याला थोडीशीच यूज करायची, कारण त्यात आपण सोडा टाकला आहे म्हणून. आणि चवीपुरतं मीठ. आता हे व्यवस्थित मस्त मिक्स करून घेते. बघा मी aappe पा पॅन ठेवलेला आहे, तो गरमही झाला आहे. त्याला अगदी थोडंसं असं तेल लावून घेणार आहे मी. अगदी थोडंसं तुम्ही बघू शकता. हे जे बॅटर आहे ते व्यवस्थित भिजलं आहे. आता ते आपण aappेच्या पात्रामध्ये टाकून देऊया एक एक करून. आणि aappe टाकताना आपल्याला हे जे मदलचे तीन खाचे असतात ना त्यात सगळ्यात शेवटी टाकावं लागेल, कारण पहिले जर टाकलं तर ते मदलचे जळून जातात. त्याच्यामुळे आपल्याला साईड साईडने पहिले टाकून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. मुलांना खूप आवडतं रवा aappe खायला. खूप आवडतं ना प्रियदर्शी? नाही आवडत? तुला नाही आवडत का?
तुला
आ तुला आवडतात. हे बघा
म्हणजे दे दे दे.
आतू दे दे म्हणतात. आतूला आवडतात ना म्हणून आतू म्हणतात. हे बघा आपण पटकन आता त्यावर झाकण ठेवून देऊया. हे बघा आता हे अगदी दोन मिनटं आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर याला पलटी करायची आहे. हे बघा आता हे परतून घेऊया.
हे जे मधाचे असतात ना ते पटकन पलटून घ्यायचे, जेणेकरून आपले जास्त जळणार नाही. हे बघा, सर्व मी पलटून घेते. हे बघा, सर्व पलटून घेतले आहे. आता हे आतल्या साईडने आपण दोन ते दोन मिनटं होऊन देऊ.
मम्मा, खूप छान झाले. नक्की आज खा.
हे बघा, आता हे aappe आपण काढून घेऊया. बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहेत.
Half got laid and met a foreign lady, made her cry.
अशा पद्धतीने सर्व aappe बनवून घेऊ.
And it's so apparent, got a cold white rabbit foot at home.
सर्व बनवून घेऊया परत.
खूप छान झाले मम्मा.
खूप छान झाले. तुला आवडले?
चटणी बी दाखवा.
चटणी पण दाखवू. ठीक आहे,
नको मम्मा. नको मम्मा.
सर्व परत पलटून घेऊ. हे तयार आहे. बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहेत. मी त्यासोबत प्रियदर्शीला खायला खोबऱ्याची चटणी बनवली आहे. तर आम्ही मी तुम्हाला एक दाखवते. हे बघा किती छान फुगला आहे, किती छान दिसत आहे. चवीलाही खूप टेस्टी लागतात. तुम्ही हे घरी नक्की ट्राय करा. असेच नवनवीन recipe घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय, टेक केअर.